नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज तुमचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने आनंदाचा, सुखाचा आणि सुरक्षित जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आहे सात फेब्रुवारी, वार शुक्रवार. आपण आता बघणार आहोत आजची स्वामी समर्थांची विशेष सेवा. सकाळी किंवा संध्याकाळी स्वामींसमोर बसून अगरबत्ती दिवा लावून ही सेवा नक्की करा. तुमचे सर्व कामं पूर्ण होतील, सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, या सेवेमुळे तुम्हाला इच्छापूर्ती नक्की होईल. स्वामींसमोर प्रार्थना करून ही सेवा सुरू करा. मनात फक्त स्वामी नाम असू द्या आणि ही सेवा करा. बघा, काही दिवसातच अनुभव नक्की येईल. रोज नित्यनेमाने या सेवेत सहभागी व्हा आणि सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही आपल्या देवघरासमोर बसून स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून अगरबत्ती दिवा लावून माळ घेऊन या दोन मंत्रांचा जप तुम्हाला करायचा आहे. ही सेवा म्हणजेच हे दोन मंत्र आहे. पहिला मंत्र आहे स्वामींच्या अष्टनामावलीमधला आणि दुसरा मंत्र आहे स्वामींच्या. ह्या दोन मंत्रांचा जप करून तुमची सेवा पूर्ण होईल. तुम्ही रोजची जीही सेवा करत असाल त्या सेवेसोबतच ह्या दोन मंत्रांचा जप करा. मित्रांनो, पहिला मंत्र स्वामींच्या अष्टनामावलीमधला मंत्र ओम अवधूताय नमः, ओम अवधूताय नमः. मित्रांनो, या मंत्राचा जप एक माळ, फक्त एक माळ या मंत्राचा जप करा. दुसरा मंत्र स्वामींचा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप सुद्धा एक माळ. या दोन्ही मंत्रांचा जप एक एक माळ तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करा. स्वामी नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.